तर मोठमोठे उद्योगपती, व्यावसायिक हे देशातील बँकांकडून प्रचंड मोठ्या रकमांचं कर्ज घेतात. नंतर त्याच कर्जाची परतफेड करता आली नाही की देशाबाहेर पलायन करून जातात आणि आरामात दुसऱ्या देशात आलिशान आयुष्य जगतात. तर भारतीय तपास यंत्रणा त्यांच्या प्रत्यार्पणासाठी वर्षानुवर्षे प्रयत्न करते, मात्र त्यांना यश काही येत नाही. अशाच फरार आर्थिक गुन्हेगारांची अनेक प्रकरणं अलीकडच्या काळात आपल्या देशासमोर ही आलेली आहेत. तर सध्या पाहिलं तर मेहुल चोक्सीच्या ताज्या अटकेमुळे हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तर खरं तर फरार हिरे व्यापारी मेहुल चोकसी याला केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे सी बी आयच्या विनंतीवरून बेल्जियममध्ये सध्या अटक करण्यात आलेली. तर ऑल इंडिया रेडिओने सोशल मीडियावर याबद्दल माहिती दिली. तर हिरे व्यापारी मेहुल चोकसी आणि त्याचा भाचा नीरव मोदी या दोघांवर पंजाब नॅशनल बँकेची हजारो कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. दरम्यान मेहुल चोकसी हा काही एकटाच नाही जो फरार झालाय. खरं तर अशाच प्रकारे घोटाळे किंवा फसवणूक केल्याचा आरोप असलेल्या या लोकांच्या यादीत आणखी काही व्यावसायिक आहे जे भारतात फसवणूक करून बाहेर देशामध्ये फरार झालेले आहेत. मग अशात कोण आहेत ते व्यावसायिक आणि सध्या मेहुल चोक्सीचं हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी हा मेहुल चोकसी नेमका कोण आहे आणि हे प्रकरण काय हे पाहिलं तर कर्जबुडव्या मेहुल चोक्सीला बेल्जियम पोलिसांनी अटक केली. पंजाब नॅशनल बँकेकडून तेरा हजार पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप हा मेहुल चोकसी आणि त्याचा भाचा नीरव मोदी या दोघांवर. आणि आता शनिवारी त्याला सीबीआयच्या विनंतीवरून अटकसुद्धा झालेली. तर चोक्सी तेरा हजार पाचशे कोटी रुपयांच्या पी एन बी घोटाळ्यातील मुख्य आरोपींपैकी एक असून पी एन बी घोटाळ्यातील मुख्य आरोपी मेहुल चोक्सीला सीबीआयच्या विनंतीवरून बेल्जियममध्ये अटक करण्यात आलेली आणि आता भारतीय एजन्सी प्रत्यार्पणाची प्रक्रिया यांनी सुरूसुद्धा केली. तर हा मेहुल चोकसी नेमका कोण होता हे पाहिलं तर हा एक फरार भारतीय व्यापारी आणि गीतांजली ग्रुपचा मालक होता. दोन हजार अठरामध्ये भारतातून पलायन केल्यानंतर अँटिग्वा आणि बार्बुडाचे नागरिकत्व हे त्याने घेतलं. तर आता या मेहुल चोक्सीवर नेमके कोणते आरोप आहेत हे पाहिलं तर चोक्सीनं जानेवारी दोन हजार अठरामध्ये भारतातून पळ काढला. त्यानंतर काही दिवसांनी पंजाब नॅशनल बँकेत मोठा घोटाळा हा उघडकीस आला. तर मेहुल चोकसी आणि नीरव मोदी यांनी तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप हा त्यांच्यावर आहे. तर पासष्ट वर्षीय मेहुल चोक्सीने अँटिग्वा आणि बार्बुडाचं नागरिकत्व घेतलं. तर चोक्सीसोबत नीरव मोदीसुद्धा भारतातील बँक घोटाळ्यासह आरोपी. दरम्यान बेल्जियममध्ये अटक झाल्यानंतरून चोक्सीने प्रकृती बिघडल्याचं कारण दिलं. हेच कारण देत त्यांनी जामीन मागितलाय. तर चोक्सीचे वकील म्हणतात त्यांचे क्लायंट आजारी आहेत, त्यामुळे त्यांना जामीन दिला जावा. वकिलांनी सांगितलं की चोक्सी अँटिग्वा आणि बार्बुडाहून बेल्जियममध्ये उपचारासाठी आला होता. तर एकूण पाहिलं तर सध्या मेहुल चोक्सीला अटक झालेली आहे. पण अशात याच्याशिवाय सुद्धा आणखीन व्यावसायिक आहे जे भारतातून पलायन करून इतर देशात एक चांगलं आयुष्य हे जगतात. मग ते कोण, आता आपण हे पाहिलं जे तर यात पहिलं म्हणजे नीरव मोदी. खरं तर पंजाब नॅशनल बँकेत पी एन बी झालेल्या हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्यात नीरव मोदी हा सुद्धा एक आरोपी. जानेवारी दोन हजार अठरामध्ये नीरव मोदीने भारतातून पलायन केलं होतं. तर एकोणीस मार्च दोन हजार एकोणीसला नीरव मोदीला लंडनमधील होबर्नच्या मेट्रो बँक शाखेतून अटक करण्यात आली होती. तर नीरव मोदी तिथे खातं उघडण्यास गेला होता. तर मे दोन हजार वीसमध्ये लंडनच्या वेस्टमिन्स्टर मॅजिस्ट्रेट या कोर्टामध्ये नीरव मोदीच्या प्रत्यार्पणाचा खटला सुरू होता. तर पी एन बी घोटाळ्यात मेहुल चोक्सीबरोबरच त्याचा भाचा हा नीरव मोदीसुद्धा मुख्य आरोपी आहे. तर नीरव मोदीचं कुटुंब गेल्या अनेक पिढ्यांपासून हिऱ्यांच्या व्यापारात आहे. तर मेहुल चोकसी हा गीतांजली समूह या रिटेल ज्वेलरी कंपनीचा प्रमुख होता. तर नीरव मोदीने मेहुल चोकसीबरोबर जवळपास दहा वर्ष व्यवसाय केला. त्यानंतर नीरव मोदीने भारतात फायर स्टार डायमंड या नावाने एक कंपनी सुरूसुद्धा केली होती. दरम्यान हा सुद्धा आरोपी भारतातून पलायन करून फरार आहे. तर याशिवाय दुसरा आरोपी विजय मल्ल्या. खरं तर भारत सरकारचा असा दावा आहे की किंगफिशर कंपनीचे मालक विजय मल्ल्या याच्यावर भारतीय बँकांचं नऊ हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेचं कर्ज आहे. तर विजय माल्यावर आरोप आहे की त्याने त्याची किंगफिशर एअरलाइन्स या कंपनीसाठी बँकेकडून मोठ्या रकमेचं कर्ज घेतलं आणि त्या कर्जाची परतफेड न करताच तो परदेशात पळून गेलेला आहे. तर किंगफिशर एअरलाइन्सची आर्थिक स्थिती ही डबघाईला आल्यामुळे ती कंपनी बंद पडली. तर मग आता विजय माल्याला भारतात आणण्यासाठी भारतीय तपास यंत्रणा कायदेशीर लढा ही देते. मार्च दोन हजार सोळामध्ये विजय माल्यानं ब्रिटनमध्ये पलायन केलं होतं. तेव्हापासून तो लंडनमध्येच राहतो. तर विजय माल्याचं भारतात प्रत्यार्पण करण्यासाठी भारतीय तपास यंत्रणा ब्रिटनच्या न्यायालयात कायदेशीर लढाई ही लढते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारत आणि ब्रिटनमध्ये प्रत्यार्पण करार झाला होता. मात्र हा करार झाल्यापासून फक्त एकाच व्यक्तीचं प्रत्यार्पण हे झालेले. तर आता तिसरं नाव आहे ललित मोदी. खरं तर ललित मोदी हा इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P एलचा माजी प्रमुख आहे. त्याने देखील भारतातून पलायन केलं असून तो दोन हजार दहापासून ब्रिटनमध्ये वास्तव्यास आहे. खरं तर I P एलच्या प्रमुखपदी असताना लिलाव प्रक्रियेत कथितरित्या घोटाळा केल्याचा आरोप हा ललित मोदीवर आहे. अर्थात ललित मोदीने पाहिलं तर हे सर्व आरोप नेहमीच नाकारलेले आहेत. दरम्यान त्याचं भारतात प्रत्यार्पण करण्याचे अनेक प्रयत्न अयशस्वी झालेत, ज्यात ललित मोदीच्या प्रत्यार्पणासाठी भारतानं अनेक प्रयत्न हे केलेले आहेत. तर खरं तर दोन हजार आठमध्ये I P एलची स्थापना करण्यात ललित मोदीचीच महत्त्वाची भूमिका होती, जी आता I P L अब्जावधी डॉलर्सची उलाढाल होणारी स्पर्धा बनली.
दोन हजार दहामध्ये I P एलच्या दोन फ्रँचायझी टीमच्या लिलाव प्रक्रियेदरम्यान घोटाळा केल्याचा मुख्य आरोप हा ललित मोदी विरोधात आहे. त्याचबरोबर परवानगीशिवाय I P एलचे प्रसारण आणि इंटरनेट अधिकार विकल्याचा आरोपसुद्धा हा ललित मोदीवर आहे. तर दोन हजार तेरामध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं म्हणजेच बी सी आयने ललित मोदीवर क्रिकेटशी संबंधित गोष्टींवर सहभाग घेण्यास कायमस्वरूपी बंदी घातली. ज्यानंतर पाहिलं तर ललित मोदी हा भारतातून पलायन करून फरार झाला. तर आता चौथं आणि शेवटच्या व्यावसायिकाचं नाव आहे नितीन संदेसरा. नितीन संदेसरा हा गुजरातमधील एक मोठा व्यावसायिक आहे. तो स्टर्लिंग बायोटेकचा मालक आहे. पाच हजार सातशे कोटी रुपयांच्या बँक फ्रॉड आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तो मुख्य आरोपी आहे. नितीन संदेसराला फरार आर्थिक गुन्हेगार म्हणून घोषित करण्यात आलेलं. तर या प्रकरणात हितेश नरेंद्रभाई पटेल, दीप्ती संदेसरा आणि चेतन संदेसरा यांच्यावर देखील आरोप आहेत. दोन हजार सतरामध्ये या प्रकरणात दोन तपास यंत्रणांनी तपासाची सुरुवात करण्याचे काही दिवस आधीच संदेसरा कुटुंब भारतातून दुबईमार्गे पलायन करून नायजेरियात गेलं होतं. तेव्हापासून संदेसरा कुटुंबानं नायजेरिया आणि अल्बानिया या दोन देशांचं नागरिकत्व घेतलेलं आहे. तर मग एकूण मेहुल चोकसी सोबतच हे सुद्धा काही व्यावसायिक आहे ज्यांनी भारतात फ्रॉड करून भारतातून पलायन करून फरार झालेले आहेत. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आणि माहिती ही मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.